भंडारी हितवर्धक संस्था मालवण वतीने सलग नऊ वेळा आमदार होण्याचा विश्वविक्रम करणारे कालिदास कोळंबकर यांचा सत्कार सोहळा दैवज्ञ भवन मालवण येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी Maharashtra Chamber of Commerce Industries and Agriculture Tourist बोर्डाचे चेअरमन आशिष पेडणेकर, अखिल भारतीय भंडारी समाज महासंघाचे अध्यक्ष नवीनचंद्र बांदिवडेकर, रमण वायंगणकर, मामा माडये, सुनील नाईक, मोहन वराडकर, भाई मांजरेकर, भंडारी हितवर्धक संस्था अध्यक्ष रवींद्र तळाशिलकर, महेश जावकर, यतीन खोत आदी मान्यवर उपस्थित होते. सत्काराला उत्तर देताना आमदार कालिदास कोळंबकर यांनी अनेक किस्से सांगितले. आपण अशक्य ते शक्य करून दाखवले, त्यामुळे लोकांचे प्रेम मिळाले. पाहुयात काय म्हणाले आमदार कालिदास कोळंबकर.
समाजाची सर्व समाजाची आज जनता मालवणमध्ये इथे उपस्थित आहे. एकोणीसशे पंच्याऐंशीला तसा पहिल्यांदा आधी मी इथे टोपियल हायस्कूलचा विद्यार्थी होतो. वडील माझे बॉम्बे मध्ये टाइम ऑफिसर होते आणि अशा पद्धतीने शाळेचं शिक्षण टोपियल हायस्कूलचं झाल्यानंतर मुंबईमध्ये वास्तव्य झालं. नारायणराव ज्या पद्धतीने शाखामुख होते त्यावेळेस सुद्धा मी सुद्धा शाखामुख होतो. नारायणराव एकोणीसशे पंच्याऐंशीला नगरसेवक झाले, मी सुद्धा नगरसेवक झालो. त्यावेळी माझ्या विरुद्ध दहा उमेदवार पेडणेकर उभे होते. आम्ही दहा जणांचे डिपॉझिट जप्त केले. त्यावेळेचे पैलू, त्यावेळेचे दिवस आठवत आहेत. आणि नव्वदचा तुम्हाला इतिहास तुम्हाला सांगितलाच पाहिजे, कारण कालिदास कोळंबकर कसा पुढे गेला आणि कशा पद्धतीने, कारण कालिदास कोळंबकर शेवटी भंडारी, हा आयुष्यात भंडारी कधी हाजी हाजी करत नाही, कधीच ते हाजी हाजी केली नाही. एकोणीसशे नव्वदला नेत्यांची मिटिंग चालू होते, त्या नेत्यांच्या मिटिंगमध्ये नेत्यांच्या मीटिंगमध्ये सर्व नेते होते. दत्ताजी वामनराव महाडिक, सतीश प्रधान होते, सगळे नेते मंडळी, दत्ताजी सावे होते, आपले दत्ताजी नरवडे होते. त्या नेत्यांच्या मीटिंगमध्ये भुजबळ होते. त्या भुजबळांनी बाळासाहेबांना सांगितलं की मेहरबानी करा बाळासाहेब, नायगावमध्ये तुम्हाला उमेदवारी द्यायची असेल तर सुधीर जोशींना देऊ नका, दत्ताजी सावेंना उमेदवारी द्या. भुजबळ म्हणून मी उभा राहील, भुजबळांना विचारा. भुजबळांनी सांगितलं बाळासाहेब, भुजबळ म्हणून मी उभा राहील तर मी तिथे पडेल, तिथे फक्त तुम्ही कालिदास कोळंबकरांचा विचार करा. एकोणीसशे नव्वदला. आणि बाळासाहेबांचा मला संध्याकाळी आठ सव्वा आठच्या दरम्यान फोन आला आणि बाळासाहेबांनी सांगितलं की कालिदास उद्या सकाळी जरा अकरा वाजता मातोश्रीवरती ये. तर मी त्यांना येतो म्हणून सांगितलं, पण रात्रभर मला झोप नाही. काय लफडं झालं होतं किंवा कोण कोणी कंप्लेंट केली माझी बाळासाहेबांचा, हा विचार माझ्या डोक्यामध्ये. कारण नगरसेवक होतो ना, तुम्हाला माहिती आहे नगरसेवक थ्री फिफ्टी वन नोटीस केवढी ताकदवान असते. हा, तर मी कधी थ्री फिफ्टी वन नोटीस कधीच दिली नाही कोणाला. तो कोण माझी कंप्लेंट घेऊन गेलो बाळासाहेब मलाही समजायला तयार नाही. नंतर सकाळी मी गेल्यानंतर बाळासाहेबांनी मला ताबडतोब बोलवून घेतलं आणि मला सांगितलं, कालिदास त्या चिंपाट्याला पाडशील, हा शब्द बाळासाहेबांच्या मुखातला शब्द, त्या चिंपाट्याला पाडशील, कोण चिंपाट मलाही समजायला तयार. अरे तुझ्या इथे तर गृहराज्यमंत्री आहे विलास सावंत, त्याला तू पाडशील का? साहेब मला तुम्ही का उमेदवारी देता का? मला तुम्ही उमेदवारी देता का आमदारकीची? हो, त्यासाठी तुला इथे निरोप पाठवला आहे. मग साहेब तुम्ही उमेदवारी देत असाल तर त्या माणसाला मी पाचशे मतांतर पाडेल. तर मला सांगितलं नक्की, मी नक्की. आणि असं आपण सांगितलं, दोन मिनिटं मी पुढे गेलो निघण्यासाठी आणि परत माझ्या माझी जरा भंडाऱ्याची टोप फाटलीशी पेटते, तर मी परत रिटर्न आलो आणि बाळासाहेबांना सांगितलं की बाळासाहेब दुर्दैवाने तसा काही एखादा प्रसंग आला माझ्यावरती तर दोन महिन्यांनी कॉर्पोरेशनच्या निवडणुका होत आहेत. मी कॉर्पोरेशनची तसंच काय प्रसंग आला तर तुमच्या जो मागण्यासाठी परत येणार नाही दोन महिन्याच्या निवडणुकीच्या पहिले. हे शब्द बाळासाहेबांनी ऐकल्याबरोबर बाळासाहेबांनी मला सांगितलं, इथे थांबू नको, ताबडतोब जा आणि बी फॉर्म घे, इथे थांबू नको आता, तू बी फॉर्म घे, तुझी सीट मी फायनल केली. आणि नंतर सीट मिळाल्यानंतर एकोणीसशे नव्वदला उमेदवार बाळासाहेबांनी दिल्यानंतर ही नऊ टर्म माझे कधी गेले मलाही समजलं नाही. कधी समजलं? परवाच्या दिवशी मोदी साहेब नेव्ही ऑफिसला तिथे आले होते. कमीत कमी तीनशे आमदार होते विधान परिषद विधानसभा. तो आमदारांशी चर्चा करण्यासाठी आले होते, फक्त कौटुंबिक चर्चा. तर काही गोष्टी साहेबांनी अत्यंत महत्वाच्या सांगितल्या. त्यावेळी मोदी साहेबांनी देवेंद्रजींना सांगितलं, सगळ्यात टॉप सिनियर तुमच्यामध्ये आमदार तीनशे आमदारांमध्ये कोण आहे? त्यावेळी देवेंद्रजींनी सांगितलं, कालिदास कोळंबकर हे नऊ टर्मचे आमदार आपल्यामध्ये आहेत. आणि हे सांगितल्यानंतर मला ताबडतोब उभं राहावं लागलं आणि पंत पंतप्रधानांना उत्तर द्यायचं होतं. मी उभा राहिल्यानंतर एक बिचारा माईकवर धावत आला, त्याने छोटासा माईक माझ्या हातात दिला आणि माईक दिल्यानंतर मोदी साहेबांनी मोदी साहेबांनी सांगण्याचा प्रयत्न केला की साहब, मेरे को आपने दो बात करने का जो संधि दिया, इसलिए आपका मैं आभारी हूँ. और स्टेज पर महाराष्ट्र के मुख्यमंत्री देवेंद्र जी भी है, अजीत दादा है और शिंदे साहब भी, इन लोग का भी आभार मानता हूँ. सर, एटी फाइव में मैं काउंसिलर बना, नव्वद में मैं विधायक बना, अभी नौ टर्म सर मेरा कभी होगा मेरे को भी मालूम नहीं. आज वर्ल्ड रिकॉर्ड मेरे को सर्टिफिकेट मिला. ये महाराष्ट्र में मैं टॉप सीनियर टू एटी एट विधायक में मैं टॉप सीनियर विधायक हूँ। इंडिया में भी मैं टॉप सीनियर विधायक हूँ। और ये वर्ल्ड में वर्ल्ड में वर्ल्ड में भी मैं टॉप सीनियर विधायक, इसलिए वर्ल्ड रिकॉर्ड बना। सर, इतना होने के बाद भी इतना होने के बाद भी पेडणेकर साहेब, तुम्ही काही गोष्टी मगाशी सांगितलं, आताही सांगितलं की तुम्हाला हक्काने मंत्रिपद दिलं पाहिजे. हक्काने मंत्रिपद मागण्यापेक्षा मी मोदी साहेबांना काय सांगितलं, साहब को इतना ही मैं बात किया, साहब इतना होने के वर्ल्ड रिकॉर्ड मिलने के बाद भी पार्टी ने मेरे को जो न्याय देना मांगता था वो दिया नहीं. पार्टी ने मेरे को जो न्याय देना मांगता वो दिया नहीं, लेकिन मैं दस बार जाके मांगने वाला आदमी नहीं. इसी तरह मोदी साहब ने मेरा नाम लिख के लिया और मेरे को बोला, कालिदास जी, मैं आपको फोन करके दिल्ली में आधा घंटा आपसे बात करना है, और क्या चाहिए? और अपने को मंत्री पद, मैं था मंत्री, नारायण राणे जब भी मुख्यमंत्री थे तभी मैं फूड एंड सप्लाई का मिनिस्टर था, नगर विकास मिनिस्टर था. मैं कभी ये नहीं, मैं हाजी हाजी करने वाला भंडारी नहीं है. भंडारी कभी हाजी हाजी नहीं करता. और मैं उधर इन लोग से बात किया सर, ये होने के बाद टीवी चैनल वाले मेरे पास बहुत आए, कविता जी आप स्टेटमेंट दो, स्टेटमेंट दो, मैं दिया नहीं. मैं स्टेटमेंट देता था, देवेंद्र जी साहब को तकलीफ हो, इसलिए मैं स्टेटमेंट दिया नहीं. इसी तरह मेरा जो मतदार संघ है, जैसा अपना मालूम है वैसा नहीं है, वो बावन जात है. बावन जात का मतदार संघ में इतना बरस में चुन के आता है. ग्रासरूट में जाके मैं काम करता है. मुझे साहब ने मेरे को पूछा, कालिदास जी आप बावन जात में कैसे काम करते हो तो बताओ. मेरे साहब, मेरे ऑफिस पर आने के बाद सब गाँव के आदमी आते हैं. इन लोगों को कभी मैं जात पूछा नहीं, इन लोग को काम पूछा, और वही काम इन लोगों को पूछने के बाद इन लोगों का काम करके देता है. ये दुनिया में अशक्य ये शब्दकोश में मेरा नहीं है. आपका एक एग्जाम्पल है, मुंबई का पुलिस बांधो कोई भी हो जाएगा तो इसको पूछो.
मुंबई में आधीचं जे गव्हर्नमेंट होतं त्यांनी पन्नास लाखाला बीडी जायचं पाचशे कार्पेट देतो म्हणून सांगितलं. तर मी त्यावेळी जे मिनिस्टर होते गृहनिर्माण, त्यांना मी सांगितलं की बा मेहरबानी करा, हा पोलीस बांधव एकदा रिटायर झाला तर त्याला बारा लाखाची सर्व्हिस मिळते आणि पन्नास लाखात पाचशे कार्पेट त्यांना बीडी चाळीमध्ये आधीच्या शासनाने देण्याचं मान्य केलं. मी त्यांना विनंती केली, अरे पन्नास लाख हा माझा पोलीस बांधव कशा पद्धतीने घेऊन येणार ते तर मला समजून सांग. रिटायर झाला तर बारा लाखाची सर्व्हिस मिळते, बिचाऱ्याच्या मिसेसचे दागिने घाण ठेवले तरी ते पन्नास लाख होऊ शकत नाही, तर काहीतरी तुम्ही कन्सेशन द्या. त्यावेळी त्यावेळीच्या मिनिस्टरने आम्हाला मला सांगितलं, हरिदास अशा पद्धतीने आपण पन्नास लाखात कमी केलं तर हे प्रपोजल होऊ शकत नाही, हे डेव्हलपमेंट होऊ शकत नाही. मी त्यांना त्यावेळी एवढंच सांगितलं, नगर विकास मिनिस्टर मी सुद्धा होतो, एखादा प्रॉब्लेम होत असेल तर एपीएसआय वाढवा, तुम्हाला शासनाला तो अधिकार आहे आणि त्या एपीएसआय मधून हे तुम्ही हे प्रश्न सोडवा. ऐकायला तयार नाही. मग नायगावमध्ये येऊन दोन दिवस उपोषण केलं, दोन दिवस दोन किलो वजन कमी झालं पण पंचवीस लाख कमी झाले. दोन दिवसात उपोषण झाल्यानंतर दोन किलो वजन कमी झालं, पंचवीस लाख कमी झाले. आणि देवेंद्रजींना मी फोन केला की साहेब मेहरबानी करा माझं उपोषण सोडायला या. त्यावेळी देवेंद्रजींनी सांगितलं, कविताजी मी कोल्हापूर, नाशिक आणि पुण्याला मी निघतोय, तर जरा मला समजून घे. तर साहेबांना मी सांगितलं, तुम्ही दोन दिवस नाही येत ना साहेब, माझं उपोषण दोन दिवस मी पोस्टपॉन करतो आणि आल्यानंतर आपण हे उपोषण सोडूया. परत दहा मिनिटांनी त्यांचा फोन आहे, कविता जाता जाता दोन मिनिटं थांबतो आणि उपोषण सोडायला. त्यावेळी देवेंद्र आले, उपोषण सोडलं आणि उपोषण सोडल्यानंतर त्यांना माईकवरती मी थोडंसं स्पष्टीकरण केलं की पोलीस हाऊसिंगच्या बाबतीमध्ये साहेब काही गोष्टी तुम्ही मला ज्या सांगितल्या तर जनतेला मी सांगितलं नाही, फक्त ते तुम्हालाच माहिती आहे. तर ह्या बाबतीत तुम्ही विचार करा. आणि साहेबांनी जे पंचवीस लाख होते पोलिसांना भरायचे होते, त्या पंचवीस मध्ये अजून दहा कमी केले, म्हणजे पंधरा लाखामध्ये पाचशे कार्पेट. हे संपूर्ण दोन हजार दोनशे चोवीस पोलिसांना याचा बेनिफिट मिळाला. ह्या दुनियेत अशक्य हे काही नाही आहे. केलं तर होऊ शक्य करण्याची ताकद आणि हिंमत पाहिजे. आणि अशा पद्धतीने हे जर आता पोलीस हाऊसिंग जाहीर होते आहे, पोलिसांना शासकीय भावामध्ये घर देत आहे. ह्या दुनियेत अशक्य नाही आहे ते मी करण्यास मला मजबूती देवेंद्र साहेबांनी दिली आहे. आणि त्या पद्धतीने अनेक गिरणी कामगारांचा बघा, विडी चाळीला पाचशे कार्पेट आणि गिरणी कामगारांच्या ज्या चाळी आहेत त्यांना तीनशे कार्पेट. त्यावेळी मी देवेंद्रने सांगतो, साहेब हे काय चाललेलं आहे? बिडीचा शासनाचे आहे मी मान्य करतो, परंतु ह्या स्प्रिंग मिल असू दे, टाटा कंपाऊंड असू दे, कोहिनूर असू दे, सेंचुरी असू दे, मिलच्या ज्या तेवीस चाळी आहेत त्यांना तीनशे कार्पेट का, त्यांनाही वाढवून द्या. तर साहेबांनी सांगितलं कालिदासजी मी एकशे पाच वाढवतो, तीनशे अधिक एकशे पाच चारशे पाच वाढवतो. मी चालेल, मी पाचशे का देत नाही तेवढं सांगा साहेब. तर पाचशे दिलं तर कालिदास शासनाचं हे बिडी चाळीचं काम आहे. आणि हे जे स्प्रिंग मिल काय, सेंचुरी काय, इतर ज्या मिल आहेत ह्या प्रायव्हेट आहेत, ह्या प्रायव्हेट मालकाच्या आहेत, त्यांना आपण एफ एस I वाढवून दिला तर विरोधक माझ्या नावाने बोंब धरतील, यांना काहीतरी प्रसाद मिळाला. हे विरोधकांना चान्स नको म्हणून मी एकशे पाच देत आहे, जे तीनशे आणि एकशे चारशे पाच मी साहेबांना ते मान्य केलं. आणि अशा पद्धतीने गिरण्यांचा प्रश्न सुद्धा देवेंद्रजींनी सोडवला, भीमज्योतीचा प्रश्न सोडवला. सर्वजण भीमज्योतीच्या ह्या नेत्या लोकांना कोणाला आठवण नाही, फक्त कालिदास कोळंबकर तो प्रश्न सोडवला. आणि अशा पद्धतीने अनेक प्रश्न सोडवायला मला यश आलं आणि यश आल्यामुळे हे दिवस आज नऊ टर्म ह्या देशामध्ये ना जगामध्ये पुढचा कोणी केलं नाही, ते भंडाऱ्याने केलं. आणि अशा पद्धतीने हे समाधान मलाही मिळालं, कारण अशक्य हे शक्य झालं. माझ्या ध्यानीपणी पण नव्हतं. त्या दिवशी माझ्या मलेशियाचे मुख्यमंत्री आले होते भेटायला.
मलेशिया वेगळा देश आहे, त्या देशातील मुख्यमंत्री कालिदास कोळंबकर तुम्हाला फक्त भेटण्यासाठी मी इथे आहे, दुसरी काही माझी अपेक्षा नाही. जे मलेशियाचा मुख्यमंत्री कालिदास कोळंबकर भेटायला येतो, मी नक्की मनात म्हणतोय की मीच कालिदास कोळंबकर आहे का? आणि अशा पद्धतीने आजच्या ह्या कार्यक्रमाच्या निमित्ताने माझ्या भंडारी समाजाला आज मला आपण जे आमंत्रण दिलं त्याबद्दल मी मनापासून अंतःकरणापासून मी आपले आभार मानतो. आणि सर्वांचे भवन आहे, फक्त भंडारी समाजाचं भवन नाही. इथे तुमचाही स्वाभिमान जागा झाला पाहिजे, माझाही झाला पाहिजे. आणि जे प्लॅनिंग असेल त्याच्या प्लॅनिंगला आपण बसू. परंतु हे भंडारी समाजाचं पुढच्या वर्षीपर्यंत भंडारी समाजाचं भंडारी भवन या मालवणमध्ये आपण उभं करूया. हे एकजूट तुम्ही ठेवा. पैसे कसे जमा करायचे कालिदास कोळंबकर तुम्हालाच घेऊन जा आणि पैसे जमा करा, याची काळजी सोडा. परंतु आता मी मुंबईला गेल्यावर हे प्लॅनिंग करून ठेवतो आणि एक दिवस तुम्हाला घेऊन जातो. आणि उद्याचं हे भंडारी समाजाचं भंडारी भवन हे आपण सगळ्यांनी ताकदीनिशी उभं करूया, एवढंच सांगून मी माझे दोन शब्द पूर्ण करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.